मोजून 10-15 कोंबड्या राहिल्यात बोयात. कोंबड्या घ्यावं लागते ना गौरे, तू कुठं निघाली? तुला नाही आत्ताच सोडणार. कोंबड्या घ्यावं लागते ना लवकरच. उगं काहीतरी कोंबड्या राहिल्यात, पिल्लं होते तसे मोठे लवकर. किती राहिलं हे सगळं? चला पिल्लं सोडायच्यात मला अजूक. चला रे, चला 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 चला. बंटे लक्ष दे बरं थोड्या वेळ, मी आलोच दुसरे घेऊन. 2 मिनिटं. भरले का सगळे? मला बदकाचे अंडे हलायचे. इथं बदकाचे अंडे आहेत. 4च राहिलेत भाऊ, मेन मेन सगळे. ओके. बाबा बाबा बाबा, काय मशीनची हालत करून टाकली भाऊ या बघा. सगळा धिंगाणाच केला इकडून बी. अवघड आहे या पिल्लांचं. आता इतके मोठे झालेत का विषयच नाही करायचा. तेव्हा कसं कुठं ते बदक बघा, बदक कशी झाली. काय काय मारा उड्या इकडून तिकडं. बघा आपले पिवर गावरान कोंबडीचे पिल्ल पण किती मोठे झालेत. बघा कसे झालेत आता. काय रे उभा राय ना. हा ही जात आहे ना, ह्या जातीकडे तुम्ही नीट निरीक्षण काढा, एकदम चोपडी चटक आहे, एकदम चोपडी चटक. हो कसे उठत आहेत, इतके तर फुर्तीले आहेत. चित्रच आहेत, चित्र चित्र म्हणतो ना आपण, तेच आहेत एकदम. कुठे चाललाय तिकडं? तुम्ही दोन कोणतं बी पिल्लू उचलून बघा, सगळे सगळे चित्रावानी आहेत, सगळे सगळे चित्रावानी भेटते, नाही तर चोपडे चटक भेटते कोणतं बी. अशी क्वालिटी पिल्लांची. मला आता दुसरी कोंबडी आणली, हिचे आहेत ना बरेचसे पिल्ल पांढरे आहेत बरं का. बघा तुम्ही ना बघू शकतात, हिचे बरेचसे पिल्ल पांढरे आहेत. क्वालिटी तीच भेटणार, क्वालिटी तीच भेटणार, फक्त पांढरे पिल्लू आहे. बरेचसे पांढरे आहेत, बरेचसे. चुचाचा कलर सुद्धा त्यांचा काळा पिवळा आहे, काळा पिवळा. चल रे बाबा जाय तू आता आत पळ. एक राहिलं काही पळा, हातातच थांबत नाही, लई छत्रे आहेत. आता फुलगाव तर तडाखा चालू झालाय कोंबड्यांचा. इकडं आपले घरचे घरचं आहे ना हे सगळ्यात मोठं पिल्लू आहे. हे तुम्हाला व्हिडिओ तुम्ही लय वेळा बघितला असेल हे पिल्लू. उडायचा प्रयत्न करता आता, आता हे नाही करीत, हातावर नाही थांबत आता. काय काय हे पायच खाऊ राहिलेत. चल जाय रे पण. योगडी कोंबडा आहे कोंबडा. हा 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 पडले तुटून गावतावर. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. हे असं आहे भाऊ क्वालिटी मला आहे ना लई जणांनी विचारली होती क्वालिटी कशी पिल्लांची. गावरान पिल्लांची क्वालिटी बघितली, आपल्या घरच्या पिल्लांची सुद्धा क्वालिटी बघितली तुम्ही. काय झालं इंस्टाग्रामवर आहे ना मला कमीत कमी 150-200 पिल्लांची ऑर्डर आलेली आहे, त्याच्यामुळं म्हणलं एकदा दाखवूनच द्यावं. चला आता पिल्लं सोडलेत एकदम मोकळे, बंटीन गोले आहे त्यांना राखण. मी घेतो सकाळ सकाळी आपलं आवरून चहा पाणी करून घेतो. हां सोडव काय सोडव, मला घर लागत आहेत ती पिल्लं.
सोड. अरे मग आता घरी काय हे करतात काय?
विषय आज झाला की 150-200 पिल्लं मागितले, ते म्हणतात पिल्लं आहेत का आत्ता सध्याला. आत्ता सध्या त्यांना मी पर सांगू सांगू थकलो, अंडे आणावं लागते ना, अंड्यातून पिल्लं काढले तुम्हाला देईन मी.
नाही नाही,
आता हे पिल्लं द्यायचे म्हणले, हे द्यायला परवडते का? आता हे झाले 2-3 आठवड्याचे पिल्लं, हे जातं हे कमीत कमी 100 रुपयाला एक पिल्लू जाईन.
2-3 आणले ते
हे कोंबडी खालचं पिल्लू 100 रुपयाला एक जाईन. पिल्लू कच झालंय आता, चोपडं चटक हातात धरलं का टाटकनी उडी मारितोय.
तू चालते ते.
मग
अरे काल एक पिल्लाला आम्ही थेट खाली लावलं का सगळे चिखलात पाखरं मारायला लागले,
हे माय जमलं, एवढं सगळं हिंडलं.
<laughs>
सगळे हिंडलं तरी हाती लागना ते.
ते लय चित्र पिल्ल झालेले, पिल्ल इतके जबरदस्त झाले, विषयच नाही करायचं.
बघा आता हे असं केलं म्हणून भारी झालं ते.
गावरान गावरान जाते ना वेगळीच काहीतरी असती. गावरान पिल्लाची प्युअर गावरान वेगळीच काहीतरी जात असती. चला बघू काय करायचं ऑर्डरचं काय नाही. एक भाई नाशिकचा आहे बरं का, पण तो म्हणतोय मला आहे ना आता येता नाही यायचं, कारण की त्याचा मोडलाय पाय. तो म्हणतो तू घेऊन ये. आता त्याला सांगतो आधी काढावं लागेल काय नाही, बघू आता काय विषय आहे, काय नाही ते. बाबा बसलेत पिल्लांना राखण, गोल्या येतोय बाबा पशी, कारण की राजहंस मोकळे सुटले तर गोल्यान बंटीला राजहंस मारित येत. असे कसे कुत्रे आहेत आपले, राजहंसला भेतात का रे?
आणि पण ते पळत आलता माझ्याकडे
अरे ते 8 महिन्याचे, तू 4 वर्षाची आहे.
तरी पळत
<laughs> म्हणते 4 नाही 6 वर्षाची तू. <laughs>
पळत आलते ते, पळत आले होते माझ्याकडं.
कशी बसली हा तेव्हा तेव्हा कशी म्हणते खाजवा म्हणते अंग माझं खाजवा.
बोल्या तेव्हा ते आलं.
ते
मालिश करा तिची.
होय का?
<laughs>
होय होय गंभीर होय.
बंडे इकडे वर तू, तो पट्टा बिट्टा कुठे आहे? तू पट्टा नाही काही नाही, तू कुठं नेसती फिरती काय?
पट्टा पट्टा घ्यावा लागेल आता याच्या वेळी असतो का?
हा पिल्लाला राखन थांब. ए गोल्या इकडे चल, उन्हात बस थोडा, उन्हात बस. तिचा पट्टा घातलाय खुशाल, तू उठ. राजहंसकडे जाय, राजहंसकडे जाय ना.
हा देवा वाटत
<laughs> चल चल चल. डोळ्याचे चिपडे नाही काय नाही, निस्त निस्त हे.
त्याला व्हायला नाही आता, पाणी नाही ना.
चल स्टार्टर बसवायला जायचंय सोलरचं. हा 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 मारलं जास काय तुला, लय मारलंय तुला. हा बर बर.
बघ ना बघ ना बघ ना.
<laughs> कसं आहे बघितलं, हात लावलं त्याला थोडं सोडलं की लगे हे करीत होती. काय रे काय झालं तुला, काय पाहिजे? चला भाऊ आता बाबांनी आहे ना जाळी केली मोठी पिल्ल कोंडायला, तशी जाळी करायची होती, त्याच्यामुळे आता मोठे करायचं तोंड आपल्याला आता फक्त. धरा तार, दोनच याची करायची तीन याची?
तीन याची लय मोठी होईल.
हा ना दोनच करायला पाहिजे होती. येईन का करता आता?
करायला येईल करता
हा
एवढी एवढी होईल ना.
नाही उंच बी होईन ना मग, उडता नाही येत त्यांना का, ये उडते ना ती मग, हे मधून कापून उंच करू, तसंच करू.
नाही उडायची नंतर.
आता एका पिल्लाच्या पायाचा हाडूक मोडलंय बाबांनी, केलंय आता प्लास्टर त्याला.
थांब एक
काठण
थांब थांब आता थांब. हा उडे.
अजून एकदा मारून, पण बरोबर जुळलं ना हाडूक.
हा धर. हा बस सोड.
वेळ लागेल त्याला धरायला आता पाय.
काय नाही लगेच धरीन. हे का इथं लगेच पॅक झाला.
चला स्टार्टर बसवायला जायचंय आता, पाणीच नाही खायला घरी. चला जाऊ स्टार्टर बसून घेऊन येऊ. ह्यो गट्टू ढिल्ला झालता, त्याच्यामुळे पॅक करायला स्टार्टर खोललंय बघा. असं असतं स्टार्टर सोलरचं आतून, इथं सिम कार्ड वगैरे सगळं असं असतंय बाबा स्टार्टर. काही काही कळंक काही काहीच कळायचं नाही.
हा आहे मला माहिती आहे. नाही नाही हे बाई हे आहे ना 1 2 3 4.
5 HP 2 असतात आणि 7.5 HPला 3 असतात कंडक्टर.
नाही नाही हे केबलचं बघत आहे मी.
ते 3 केबल.
हा त्याच्यात आता जसे तसेच जोडावं लागते बरं का.
चला.
याच्यात ते कलरला कलर नाही जोडा घेऊ.
कलरला कलर, हा बरोबर. बसवलं स्टार्टर आता. चला घरी बाबा, चला. एक वायर आणायची अर्थिंगची, त्यांनी आहे ना लावलीच नाही बरोबर. हो का इथं आहे ना, कुठं खोलतं रे, इकडं खोलतं का येता येईल. हां हो का इथून आहे ना, या इकडं नाही येत असते वायर, ही मधली वायरच लावली नाही अशी हिरवी. काय सगळं गोंधळाची, ती लावा लागेल मला. मी पण आता स्टार्टरमध्ये लावली ती वायर, स्टार्टरला लावित असते त्यांनी या सांगाड्यालाच लावली होती.
ती बी आता हे केली आता मस्तपैकी. बाकीची लावायची आता. चला घरी आता, मसून पडलंय, मोटर चालू करू. बघा सोलरचा प्रेशर ऊन आणि एवढा आला की पाईपलाईनच उडली तिथं. ऊस उसा उडला काय काय माहिती, तो बंद करावं लागेल आता. अरे बाप मस्त आहे. अरे कॉक चालू आहे, तो कॉक बंद करावं लागेल. कॉक चालू आता. कोण विचार करीन का भुरमाडाच्या वावरात बर्डीच्या रानात हे असं पाय जाऊ राहिलेत. काळ्या मातीत तर कसे पाय जात असतील बाबा. ते जाणं म्हणजे अवघड आहे बा आता. अयो यो कॉक बदलावं लागेल गाड्या, फुटका यो.